या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एस एस बलदवा न्युरो सायन्सेस अँड वुमन केअर हॉस्पिटलचे एस एस बलदवा हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर बस स्थानकाला परिवहन मंत्र्यांची अचानक भेट अस्वच्छ शौचालयाबद्दल आगार व्यवस्थापक धारेवर आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी शनिवार परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाई यांनी सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकाला अचानक भेट दिली या भेटी दरम्यान सर्वसामान्य प्रवासी व नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून परिवहन मंत्र्यांनी मध्यवर्ती बस स्थानकावरील शौचालयाची पाहणी केली येथील अस्वच्छता दुर्गंधयुक्त परिसर पाहून संबंधित आगार व्यवस्थापकाला चांगलाच धारेवर धरला शौचालयाचं व्यवस्थापन बघणाऱ्या खासगी संस्थेकडून महिलांचे वाजवीपेक्षा जास्त पैसे घेतले जातात अशा तक्रारी उपस्थित महिलांनी परिवहन मंत्रांकडे केल्या तसेच जवळच असलेल्या पानपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचं त्यांना आढळून आलं या बाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक व वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तर देता आली नाही त्यामुळं संबंधित आगार व्यवस्थापक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना वरिष्ठांनी कारणे दाखवा नोटीस बजावली असे निर्देश मंत्री महोदयांनी यावेळी दिले तसेच पुढील चार दिवसात उपरोक्त त्रुटी दूर करून प्रवाशांना चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचे निर्देश संबंधितांना त्यांनी दिले याबाबत पुढील दौऱ्याच्या वेळी पुणेश्च तपासणी करण्यात येणार असून त्यानंतर देखील प्रवासी सुविधामध्ये हलगर्जीपणा आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येईल असा सज्जर दम यावेळी मंत्री सरनाईक यांनी दिला वाघचौरे अॅक्सिडेंट आणि आर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक झुळे सोलापूर डी मार्ट शेजारी असलेल्या वाघचौरी हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड सुसज्ज ऑपरेशन थिएटर लॅमिनार फ्लो अद्यावर स्टेनलेस स्टील थिएटर सर्व प्रकारचे फ्रॅक्चर अस्थि उपचार व पुनर्वसन लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडी वाकडे हाडांवर वा उपचार सांधे रोपण मनक्यांच्या सर्जरी याशिवाय दुर्बिणीद्वारे बिन टाक्याच्या शस्त्रक्रिया डिजिटल एक्स रे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट डॉक्टर अभिजित बागचवरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मध्ये सुपर डिलक्स एसी रूम ची सोय स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्ड ची व्यवस्था तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल रुग्णाच्या सोयीसाठी खास इरेक्सन इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हेरिटेज हेल्थ इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एम एस चोलामंडलम जनरल इन्शुरन्स रिलायन्स हेल्थ इन्शुरन्स भारतीय एक्स जनरल इन्शुरन्स लिबर्टी जनरल इन्शुरन्स युनिक हेल्थ केअर अँड मेडिकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एसबीआय जनरल इन्शुरन्स स्टार हेल्थ अँड ऑलिड इन्शुरन्स बजाज इन्शुरन्स टाटा जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाचवडे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिक मध्ये गजकर्ण नायटा सुरमा नागिन खरुज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार तसेच सोरायसिस इसब हातापायाच्या भेगा जीर्ण अलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय बाल रोग गरोदरपणातील मधुमेह लठ्ठपणा किडनी आजारामधील त्वचा विकार नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे तोंड देणे गोंधन पुसणे तीळ कार्बन लेझर फेशर लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वाघचौरी ऍक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक पत्ता फ्लॅट नंबर एक नरसिंहनगर डी शेजारी जुळे सोलापूर अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा नमस्कार मी डॉक्टर अभिजित सत्यवान वाघचोरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे ऑर्थोपेडिक सेक्शनमधले अन्मोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वागचोरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा जे पडलेले पेशंट त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाहिजे जे असतात त्याचं करेक्शन करणे दुर्विणीद्वारे शस्त्रक्रिया करणे त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे गुडघे दुखणे मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो वाक्चोरी हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत ज्यात आपण डिजिटल एक्सरे काढतो मोठे फिजिओथेरपी सेशन आहे त्याबरोबर रूम्स ॲवेलेबल आहेत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाक्चोरी एक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे स्टेनलेस स्टील थिएटर त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अॅकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीची कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे हेरिटेज आहे छोलामंडलम आहे रिलायन्स आहे लिबर्टी आहे युनिक हेल्थकेअर आहे एस बी आहे बजाज अलायन्स आहे टाटा एज आहे किर्लोस्कर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायप आहे तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या मी डॉक्टर अभिजोरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर नमस्कार सोलापूरकर आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन हेअर आणि जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ऍडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजेश अभिजित वागचौरे मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन हेअर आणिबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघा